तरडगाव जेथे पहिलं उभं रिंगण माऊलींचं होत असतं तेथील माऊली माझ्यासोबत आहेत. तर हे यांच्या ग्रुपचं नावही ज्ञानेश्वर माऊली सेवादल आहे. तर यांनाच आपण विचारावं की ही पालखीसाठी काय अशी विशेष सेवा देत असतात. तुम्ही पकडा आणि बोला.
आम्ही तरडगावच्या वतीने माऊली सेवा दल म्हणून गेली दोन दहा ते बारा वर्षे या पालखीची सेवा करत असतोय. माऊली पाचं जे पहिलं रिंगण असतं ते चांदोबाचं लिंब ते तरडगाव या दरम्यान उभं रिंगण असतं. त्या
तरळगावाचं वैशिष्ट्य म्हणजे माऊलींची जी पालखी आहे, म्हणजे पालखी रथ जो आहे त्याच्यावरनं पादुका पालखीत ठेवल्या जातात आणि म्हणजे तरळ गावात जाऊन चार ठिकाणी त्यांचा अभिषेक केला जातो. तर हा इतिहास आपण कसा सांगाल, हे कसं शक्य झालं?
तर हे माऊली पालखी सोहळ्यातील पहिलं उभं रिंगण जे आहे ते तरडगावला चांदोबाचा लिंब आहे.
हा
इथं पहिलं उभं रिंगण होतं. त्यानंतर पालखी सोहळा तरडगावमध्ये येतो. तर पालखी सोहळा तरडगावमध्ये रथातून पालखी र ही काढला जातो आणि खांद्यावर पालखी नेली जाते.
हा
तर या पालखी सोहळ्याचे जे प्रमुख जे मालक आहेत ना, हैबत हैबत बाबा पवार जे आहेत ते त्यांचे वंशज इथं पवार म्हणून आहेत. इथं पवार जे आहेत त्यांचे इथं वंशज आहेत तरडगावमध्ये.
हा हा
आणि त्यांनाही या पवार जे आहे इथं चार ठिकाणी अभिषेक केला जातो. विठ्ठल मंदिर, पवारमाळा कंपनी, चापळकर आणि बापूबुवा मठ. तर हैबत बाबा पवारांचे जे वंशज आहेत ते पवार इथं तरडगावमध्ये आहेत, त्यांना या पूजेचा मान आहे.
हा हा
तरडगावमध्ये पूजा केली जाते त्यांच्या गोट्यावर. आणि बापूबुवा मठ जो आहे, सावता मंदिर आहे, ते फार पूर्वीचे वारकरी होते. सुरुवातीपासून दिंडीच्यामध्ये हैब पा जे हैबत बाबा जे होते जे त्यांचे वंशज इथं आहे, त्यामुळं इथून खांद्यावर पालखी नेण्याची प्रा प्रथा आहे, तो मान आहे.
हम्म हम्म म्हणजे बापू महाराज जे भक्त होते, म्हणजे भक्ताच्या भेटीसाठी माऊली इथे येतात आपण असं म्हणू शकतो.
हो हो.
आणि असं सौभाग्य या तरळगावला लाभलेलं आहे आणि अशा या गावात आज आम्ही आहोत आणि तो इतिहास जाणून घेतलाय आणि आपल्यापर्यंत पोहोचवतोय. खूप छान वाटतंय. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण रामकृष्ण.
हो हो.
विशिष्ट म्हणजे तडग तरडगाव हे आमचं माळकरी समाजाचं गाव आहे. इथं विठ्ठल मंदिर, श्रीराम मंदिर, हनुमान मंदिर असे प्रेक्षणीय मंदिर आहेत. वर्ष वर्षभर सतत धार्मिक कार्यक्रम, महा यांच्या आर पुण्यतिथ्या महापारायण चालू असतं सतत.
ब इथं आमच्या इथं कुठलंही दारूचं दुकान नाही, कुठलं बियर बार, परमिट रूम हे असे कुठ आमचा आमचा कलेक्टरला ठराव दिलेला आहे की तरडगावमध्ये बियर बार, दारूचं दुकान कधी दारूमुक्त, सुरुवातीपासून आमचं दारूमुक्त गाव आहे आणि वारकरी परंपरा आहे.
अरे वा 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 वा, खूप छान, खूप छान. म्हणजे दारूमुक्त तरडगाव असं आपण म्हणू शकतो. हा हा, दिवाळी.
साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा ह्या उक्तीप्रमाणे आमचं हे अन्नदान हे सगळं वारकऱ्यांची सेवा आम्ही क- वर्षभर सतत करत असतो.
आणि इथल्या राम मंदिरात राम जन्मोत्सवही मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
हा, वर्षभर सतत आमचे हे कार्यक्रम स- सतत चालूच असतात.
खूप छान, खूप छान.
काकडा आरतीचा कार्यक्रम असतो, ज्ञानेश्वरी पारायण असतंय, महा.
रामकृष्ण हरी माऊली. मी राजश्री आणि मी आलेले आहे तरडगाव येथे श्री Sant dnyaneshwar mauli सेवा दल येथे मी आलेले आहे.
जरा जरा हे बघा, जरा बघा. ए चमचा द्या इकडं, द्या इकडे चमचे,
आणि हे सेवा दलाचे सगळे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं आता सकाळी सात वाजल्यापासून नाश्ता वाटप जे वारकरी लोकांसाठी करतो आपण ते सुरू आहे आणि भरपूर अशा वारकऱ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे.
बघू चमचा.
तर या सेवा दलाचे कार्यकर्ते आहेत सगळे, तर मी त्यांना विचारू इच्छिते की आपलं सेवा दल कधी स्थापन झालं आणि हे कार्य आपण कधीपासून, ही सेवा कधीपासून देताय आपण?
माऊली सेवा दल गेले तीन वर्षापासून हा चालू उपक्रम केलेला आहे. गावातील सामाजिक कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात हे माऊली सेवा दल. या माऊली सेवा दलातील सर्व समाजातील लोक, गावातील सर्व समाजातील लोक आहेत. यातून वृक्षारोपणासारखा एक विशेष उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. कारण आता या परिस्थितीमध्ये संपूर्ण maharashtra नव्हे तर भारत देशामध्ये, जगभरामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतोय आणि झाडांची संख्या कमी होते.
हा हा
झाडे तोडली जातात पण लावले जात नाहीत.
या माऊली या.
त्या माऊली लावले जात नाहीत, त्याच्यामुळं ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो. या पर्यायी माणसांना जीव जीवितहानीला सामोरं जावं लागतं या. म्हणून या माध्यमातून एक समाजाची सेवा म्हणून एक माऊली सेवा दल स्थापन झालं. माऊली सेवा दलाच्या माध्यमातून आठवड्यातून एक दिवस संपूर्ण गावात मध्ये जे कचरा असेल, घाण असेल, ते स्वच्छता कार्यक्रम राबवला जातो. ज्या ज्या ठिकाणी एखाद्याची परिस्थिती कमी आहे त्या मुलांना शैक्षणिक उपक्रमातून सहकार्य केलं जातं आणि स्वच्छता अभियानामध्ये सहभाग घेतला जातो.
हा हम्म हे घे,
पर्यायी गावाची स्वच्छता चांगल्या पद्धतीने होते या आणि या ठिकाणी माऊली सेवा दलाच्या माऊली सेवा दला उत्स्फूर्त प्रतिसाद होतोय.
चमचे घ्या इकडे.
या ठिकाणी कोणताही कोणताही लोक या ठिकाणी मोठा किंवा अध्यक्ष सचिव अशा पद्धतीने कार्य काम न करता सगळेजण या ठिकाणी या ठिकाणी सगळेच्या सगळे लोक तन मन धनाने या ठिकाणी सहभागी होतात.
कोणाला घ्यायचं?
ज्यांना अ, आर्थिक परिस्थिती नसेल असे काम करतात, ज्यांना काम करण्याची प- परिस्थिती नसेल ते आर्थिक सहाय्य करतात. अशा पद्धतीने स- पूर्ण तरडगावातील लोक या ठिकाणी या माऊली सेवा दलामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि महत्वाचं म्हणजे जे आरोग्य संदर्भात जो समस्या निर्माण होते ते समस्या कमी करण्यासाठी स्वच्छता मोहिमेसारखे प्राथमिक आरोग्य केंद्रातील स्वच्छता, गावातील स्वच्छता, चौकातील स्वच्छता, शा- गावातील आजूबाजूच्या परिसरातील स्वच्छता माऊली सेवा दलाच्या माध्यमातून आठवड्यातून एक दिवस मात्र चांगल्या पद्धतीने दिला जातो आणि या ठिकाणी त्याची स्वच्छता केली जाते. आरोग्य शिबिर या ठिकाणी घेतले होते. जवळजवळ सहाशे ते सातशे लोक प्रत्येक शिबिराच्या टायमिंगला आले होते. त्यामध्ये नेत्र शिबिर नेत्र शिबिराच्या माध्यमातून जवळजवळ सातशे आठशे लोकांना आम्ही सेवा दिलेली आहे. त्यामध्ये त्यांना लेन्स बसवणे आणि अ, म- मोहम्मदवाडी सारख्या ठिकाणी नेऊन त्यांना स्वखर्चाने त्या ठिकाणी नेऊन त्यांना नेत्र तपासणीचं काम केलं आणि त्यांना लेन्स बसवून त्यांना चष्मा दिला. आज या ठिकाणी त्या त्या लोकांना चांगल्या पद्धतीने दिसतंय आणि त्याचं समाधान आम्हाला आणि आमच्या गावातील समाजाला मिळतंय, याचा आम्हाला आम्ही त्यातच धन्यता मानतो. आणि अशी सेवा तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आम्हाला मिळावी आणि तुमची सेवा करण्याची संधी मिळावी अशी एक नम्र विनंती माऊली सेवा दलाच्या दर- मार्फत करतो. आणि तुम्ही आमची या ठिकाणी मुलाखत घेतली त्याबद्दल तुमचेही आमच्या माऊली सेवा दलाच्या वतीनं हार्दिक असा आभार आणि धन्यवाद. रामकृष्ण हरी.
तर आज तुम्ही रामकृष्ण हरी. आज हा आता तुम्ही जो उपीट वाटपाचा कार्यक्रम आहे तर किती किलोचा केलेला आहे आज रवा? उपीट किती किलोचा आहे?
या ठिकाणी साधारणतः तीस किलोच्या आसपास आणि त्यामध्ये शेंगदाणे, अं, बाकी जो आपला हे मटेरियल जो असतो त्यामध्ये हा अं, राब केलेला आहे. ज्या गेल्या दोन वर्षा वर्षापूर्वीपासून हा उपक्रम आमचा चालूच आहे. आमच्या या ठिकाणी एक अध्यक्ष होते, हा म्हणजे मार्गदर्शनपर काम करणारे होते सतीश गायकवाड. त्यांचा एक अं, यांचा अकाली म्हणजे थोडासा ऍक्सिडेंट झाला आणि आज त्या हॉस्पिटलमध्ये आहेत. त्यांनी चांगल्या पद्धतीनं आम्हाला सांभाळून घेऊन मार्गदर्शन करून एक एकोपा कसा राहील गावाचा त्या माध्यमातून त्यांनी ते काम केलं.
घेतलं.
अतिशय चांगल्या पद्धतीचं होतकरू आणि हर हुन्नरी व्यक्तिमत्व असलेले सतीश गायकवाड, आमचे मुरलीधर काका आहेत, नाना आहेत, पी आर नाना, हे आमचे ज्येष्ठ लोक आहेत. या ज्येष्ठ लोकांच्या आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आमचं हे माऊली सेवा दल चालतंय. अतिशय चांगल्या पद्धतीचे लोक या माऊली सेवा दलात सहभागी झालेले आहेत. काही शिक्षक आहेत, वरिष्ठ प्राध्यापक आहेत, अशा सगळ्याच्या सगळ्या प्र- प्रकारचे शेतकरी आहेत. जे जे लोक खाली तळागाळातील आहेत ते सर्वांचा या ठिकाणी सहभाग आहे. आणि जे लोक अं, ज्या लोकांना थोडस सुधारण्याची परिस्थिती दिली पाहिजे अशा लोकांना हात देण्याचं काम आमचं माऊली सेवा दल करतं. म्हणजे आर्थिक बाजू असू द्या, एखादी अन्यायकारक गोष्ट असू द्या, अशा प्रत्येक ठिकाणी माऊली सेवा दल आमचं उपस्थित आहे.
म्हणजे तुमचं माऊली सेवा दल खरं तर तुमच्या गावाच्या एकोपाचं उत्तम उदाहरण आहे.
हो, बरोबर आहे.
आणि या गावाचं विशेष म्हणजे, तरळगावाचं विशेष म्हणजे जी पालखी आहे माऊलींची ती तरळगावात जात असते. चार ठिकाणी जाऊन ती माऊलीचं पादुक म्हणजे ते खांद्यावर ते सगळे पालखी जात असते, हे विशेष आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर अशा ह्या गावात आज आम्ही भेट दिलेली आहे आणि आपल्याशी बोलून खूप छान वाटलं. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आणि आपलं सेवादल असंच कार्यरत राहो, आपल्या सगळ्यांकडनं समाजाची खूप अशी सेवा घडो आणि हे खूप म्हणजे पुण्याचं काम आपण करत आहात. खरं तर सकाळी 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 वारकरी ह्या रस्त्याने जात आहे आणि त्यांना हा नाश्ता इथे दिला जातोय, त्याच्यामुळे थोडीशी त्यांना कुठेतरी एनर्जी येते आणि मग ते पुन्हा आपला प्रभू नामात लीन होत पुढे जात असतात.
खरंय. हे सगळ्याच्या सर्व तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं, आशीर्वादामुळं हे होतं या. आणि त्याचं आम्हाला बुद्धी तुम माऊलींच्या कृपेने आम्हाला बुद्धी मिळते आणि त्या पद्धतीने आमचं वाटचाल होते या. यातच आम्ही खूप धन्यता मानतोय. छान.
चालेल, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
बोलायचं.
हो हो.